खेड्यावाडीच्या उद्रेकाने दगडमाती हादरून गेली, भुकेल्या जीवांचे माळरान आगधग ओकती झाली. हंगामातल्या उसाला पेटवावा तसा काडी गवताचा वनवा उठला, काळ्या विभिन्न जमिनी फाटल्या, माती मातीला नसे ओलावा. झाडाझुडपांनी माना टाकल्या, हिरवळीचा पदर अवर्षणाने नेला, ओढ्या नाल्यांच्या कमरा दाटून गेल्या, विहिरी बोडक्यांचा तळ दिसला. बाया बापयाने पायपीट करून घोटभर पाण्याकरता पाणी उपसले, गोंगावत्या माशांच्या डबक्यातून कडे खांद्यावरील घागरींची पावले. माणचे माजी आमदार, पाणी योजनांचे शिल्पकार कैलासवासी धोंडीराम वाघमारे यांचा जयंती सोहळा गोंदवल्यातील श्री संत गाडगे महाराज आश्रमशाळेत मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी वाघमारे कुटुंबियांच्या वतीने वृक्षारोपण करून आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं. तसेच स्वर्गीय धोंडीराम वाघमारे लिखित हुंदका या काव्यसंग्रहाचे वाटपही यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी श्री संत गाडगे महाराज मिशन मुंबईचे अध्यक्ष मधुसूदन मोहिते, राजेंद्र शेलार, संचालक बाळासो माने, मारुती महाराज माने, दादासाहेब कटके, अभय वाघमारे, शिवाजीराव महानवर, बाळासाहेब रणपिसे, अप्पासाहेब देशमुख, मुख्याध्यापक प्रशांत घारगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मधुसूदन मोहिते म्हणाले, श्री संत गाडगे बाबांच्या विचाराने चालणाऱ्या माजी आमदार स्वर्गीय धोंडीराम वाघमारे यांचे कार्य अखंडितपणे सुरू ठेवणे गरजेचे आहे. वाघमारे कुटुंबियांकडून हा वारसा जोपासला जात असल्याचा खूप अभिमान आहे. राजेंद्र शेलार म्हणाले, माणदेशातील लोकांचे जीवन सुखकर होण्यासाठी स्वर्गीय धोंडीराम वाघमारे यांनी केलेले प्रयत्न अनमोल आहेत. या भागातील प्रश्न सोडवून जीवन सशक्त बनवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यांचा विचार तळागाळात पोहोचवणे गरजेचे आहे. स्वर्गीय धोंडीराम वाघमारे यांचे चिरंजीव अभय वाघमारे यांनी धाडस, जिद्द व कष्टाची तयारी असेल तर आयुष्य सुखकर होतं हे माजी आमदार स्वर्गीय धोंडीराम वाघमारे यांनी स्वकृतीतून दाखवून दिलं असं सांगितलं. आपल्या भागाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी या आश्रमशाळेतून असंख्य धोंडीराम वाघमारे निर्माण व्हावेत असंही ते म्हणाले.
बाळासाहेब माने साहेबांनी आता तुम्हाला दादांच्याबद्दलचं प्राथमिक माहिती दिलेली आहे की दादा पदावर असताना त्यांनी काय कामं केली आहेत आणि पदावर नसताना त्यांनी काय हाल अपेष्टा सहन केलेल्या आहेत आणि तरी त्यांचा समाजकारणाचा जे ध्यास होता त्यांनी तो कधी शेवटपर्यंत सोडला नाही. आज माण तालुक्याचे सुपुत्र, उरमोडी आणि जिहे कठापूर या सिंचन योजनांचे जनक माजी आमदार स्वर्गीय धोंडीराम वाघमारे दादा यांच्या जयंतीनिमित्त आज गोंदवले येथील संत गाडगे महाराज आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजनाचा व वृक्षारोपणाचा व धोंडीराम वाघमारे लिखित हुंदका या काव्यसंग्रहाचं वाटप आज या कार्यक्रमात या दिनेनिमित्त आज इकडे होत आहे. मी सगळ्यांची नावं घेणार नाही, बाळासाहेब माने साहेबांनी सगळ्यांची नावं घेतली, त्यामुळे व्यासपीठावरील सगळे मान्यवर उपस्थित शिक्षकगण आणि विद्यार्थी मित्रांनो, धोंडीराम दादा पदाने जरी आमदार होते तरी ते मनाने फार हळवे होते. त्यांचा जीवन प्रवास हा अत्यंत कष्टाचा आणि त्यागाचा होता. तुम्हाला आज एवढं मोठं वसतिगृह आहे, शिक्षक आहेत, तुम्हाला शिकण्यासाठी सगळ्या सुखसुविधा आहेत, परंतु त्यांचा जन्म अशा कुटुंबात झाला ज्यांना त्यांना चार चार दिवस खायला मिळत नव्हतं. एक वर्षाचे असताना त्यांचे वडील गेले. त्यांच्या आईने शेतात मोलमजुरी करून, इतरांच्या घरदारी काम करून त्यांचं त्यांना वाढवलं. दादांमध्ये एक जिद्द होती की त्यांना शिक्षणासाठी प्रचंड त्यांची ओढ होती. आणि आज मला तुम्हाला तुमच्याकडे बघून मला असं वाटतं की तुमच्यापैकी एक कधीतरी, एक नाही असंख्य असे धोंडीराम वाघमारे या माण तालुक्यात जन्म घ्यावे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये या माण तालुक्याच्या विकासामध्ये या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग राहील. त्यांच्या शिक्षणाबद्दल मी जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतोय, कारण का तुम्ही आज हे आमचं भविष्य आहात, माण तालुक्याचं भविष्य आहात, सातारा जिल्ह्याचं आहे, महाराष्ट्राचं, किंबहुना देशाचं तुम्ही भविष्य आहात. तर तुमच्या माध्यमातून अशा वाघमारे दादांसारखे अनेक अनेक लोक घडावी आणि या सर्वांगीण विकासामध्ये तुमचा देखील हातभार लावावा. दादांनी आपलं शिक्षण मुंबईमध्ये पूर्ण केल्यानंतर त्यांनी साहित्य क्षेत्रामध्ये देखील आपलं नाव कमवलं आणि हुंदकासारखं माण देशावरचा दुष्काळग्रस्त मुक्त व्हावा म्हणून त्यांनी एक काव्यसंग्रह लिहिला. आणि एकोणीसशे नव्वद साली त्यांनी समाजकारणाच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश करून पहिल्यांदा आमदारकी मिळवली. त्याच्यानंतर पंच्याण्णव साली आणि इथल्या ज्या सगळ्या पाण्याच्या योजना ज्या बघताय तुम्ही, त्या धोंडीराम वाघमारे दादा यांच्या कार्यकाळात त्या पूर्ण होऊन मार्गत्वाला लागलेल्या आहेत. आणि आज आपण ज्या आजूबाजूला हा जो सगळा हिरवगार परिसर बघतोय, ह्याचं खरं श्रेय एकमेव दादांचं आहे की त्यांनी त्या काळात त्या योजना मंजूर केल्या आणि आज आपला हा संपूर्ण परिसर माण तालुक्याचा हा जलमय करण्यामध्ये त्यांचा हा सिंहाचा वाटा होता. त्या त्या काळातील सगळ्याच त्यांच्या कार्यकर्त्यांनी दादांना भरघोस साथ दिली, प्रेम दिलं आणि आजही पंचवीस वर्ष झाली त्यांची आमदारकी नाही आणि दहा वर्ष झाले आमदार धोंडीराम दादा यांचं निधन होऊन झाले, पण तरी आज वाघमारे दादांवर माण तालुक्यातील एकशे पाच गावातील असे हजारो, शेकडो, लाखो लोक आहेत जे आजही त्यांच्यावर प्रेम करतायत. आणि मी खरंच भाग्यवान आहे की मी अशा ह्या कर्तृत्ववान माणसाच्या पोटी जन्म घेतलेला आहे. माझा पुनर्जन्मावर विश्वास नाही, पण जर का असेल तर मला धोंडीराम वाघमारे यांचाच पुत्र म्हणून याच्या मला जन्म घ्यायला आवडेल. आणि आज तुम्ही या जयंतीनिमित्त दादांच्या तुम्ही इथं सगळे आलाय, माझ्या छोट्याशा विनंतीला मान देऊन तुम्ही इथे आलेला आहे. थोड्या वेळाने आपण अन्न भोजनाचा कार्यक्रम सुरू करू आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू करू. इथे आलेल्या तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतोय आणि मी तुम्हाला शुभेच्छा देतोय की धाडस, जिद्द आणि कष्ट करायची एक भावना जर का तुम्ही ठेवली तर आयुष्य सुकर व्हायचं. स्वतःच्या आयुष्याबद्दल विचार न करता आपल्यामुळे इतरांचं आयुष्य घडण्यासाठी जर का विचार केला तर अजून आपलं आयुष्य फार चांगल्यापणाने आपलं फुलून येतं. माझ्या तुम्हाला शुभेच्छा देतो. सगळे शिक्षकगणांना मी आपले विनंती करतो की तुम्ही या कार्यक्रमाला तुम्ही छान पद्धतीने तुम्ही सगळीकडे नियोजन केलेलं आहे, त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आपण सगळे मंडळी इथे आले, तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.